गुणवत्तापूर्ण व दर्जेदार शिक्षण देणार, शिक्षणाचे खाजगीकरण रोखणार, सुशीलकुमार पावरा. झोपड्यात शाळा भरते, काँग्रेस व भाजपला लाज नाही वाटत? आता शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. शिक्षणाचे दूध पिणारा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. नंदुरबार लोकसभा क्षेत्राचा विकास करायचा असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाहीये. या क्षेत्रात शिक्षणाचा दर्जा खालावलेला आहे. अजूनही बऱ्याच ठिकाणी जिल्हा परिषदेच्या शाळा झोपड्यात भरतायत, तरी काँग्रेस व भाजप नेत्यांना, पुढाऱ्यांना लाज नाही वाटत आहे. शाळेत शिक्षणाच्या इमारत, वीज, पाणी, क्रीडांगण, शौचालय इत्यादी सोयी उपलब्ध नाही आहेत. बऱ्याच शाळात शिक्षकांच्या रिक्त जागा भरलेल्या नाही आहेत. शासन रिक्त जागांची भरती करत नाहीये. त्याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या प्रगतीवर होतोय. बऱ्याच खाजगी शाळा ह्या एक व्यवसाय म्हणून चालवल्या जात आहेत. पालकांकडून व शासनाकडून मिळणारी फी किंवा अनुदानातून पैसे कमावणे हा एकमेव उद्देश काही खाजगी शाळांचा आहे. इयत्ता 10वीच्या मुलांना मराठी शब्द वाचता येत नाहीयेत, अशी खराब अवस्था शिक्षणाची झाली आहे. म्हणून या नंदुरबार लोकसभा क्षेत्रात मी गुणवत्तापूर्ण व दर्जेदार शिक्षण देण्यासाठी काम करणार आहे. सरकारने 62,000 सरकारी शाळा कॉर्पोरेट कंपन्यांना देण्याचा निर्णय घेतलाय. खाजगी कंपन्यांना सरकारी शाळा ताब्यात दिल्यानंतर ठेकेदार व कंपनी मालक हे मनमानी पद्धतीने पालकांकडून पैसे उकळतील. सरकारी शाळेत बहुतांश गरिबांची व सर्वसामान्यांची मुलं शिक्षण घेतात. त्यांचा शिक्षणाचा हक्क हिरवला जाईल. शिक्षणापासून गरिबांची व सर्वसामान्यांची मुलं वंचित राहतील. म्हणून हे शाळांचे खाजगीकरण मी रोखणार आहे. शाळांचे खाजगीकरण होऊ देणार नाही, अशी प्रतिक्रिया बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी दिला आहे.